उसने घेतलेले सात हजार रुपये परत न दिल्याने कारागिराचा खून करून मृतदेह झाडाला लटकावत आत्महत्येचा बनाव केला. अठ्ठेचाळीस तासांत या घटनेचा उलगडा करण्यात एटापल्ली पोलिसांना यश आलंय. एकोणीस मार्च रोजी पोलिसांनी तीन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संपत लुला दुर्वा, वयवर्ष बत्तीस असं मयताचं नाव आहे. आशिष कोरामी, सुखदेव मडावी आणि संजय कोरामी सर्व राहणार पेठा यांचा आरोपींत समावेश आहे. तिघेही तीस ते चाळीस वर्ष वयोगटातील आहेत. संपत दुर्वा हा सुरजागड येथे लोहखाणीत वेल्डर म्हणून काम करायचा. सतरा मार्चला तो काही कामानिमित्त पेठा येथून एटापल्ली येथे गेला होता, पण सायंकाळी घरी परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह एकरा फाटा येथे झाडाला दोरीने लटकलेल्या स्थितीत आढळला होता. त्यामुळे घातपाताचा अंदाज होता. उत्तरीय तपासणी अहवालात त्याचा मृत्यू गळा दाबल्याने झाल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर एटापल्ली पोलिसांनी पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर अधीक्षक एम रमेश, एटापल्लीचे उपअधीक्षक चैतन्य कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तपासचक्रे फिरवली. पोलीस निरीक्षक निळकंठ कुकडे, उपनिरीक्षक अश्विनी नागरगोजे, शुभम मेत्रे, रोहिणी गिरवलकर, हवालदार हिरामन मारटकर, कालेश पुपरेडीवार, पोलीस शिपाई प्रभाकर नाईक, मोहन शिंदे, पोलीस शिपाई पंडित मुंडे, श्रीकांत दुर्गे, कविता एलमुले, प्रकाश गडकर, जोगे मडावी, प्रियंका तुलावी यांच्या पथकाने अठ्ठेचाळीस तासांत गुन्ह्यांची उकल केली. मयत संपत दुर्वा याच्या हत्येचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी सर्व बाजू तपासल्या. यात त्याच्याकडे गावातीलच तिघांचे पैसे उसने होते अशी माहिती समोर आली. यातून त्यांच्यात वाद झाल्याची माहिती मिळाली. हा धागा पकडून पोलिसांनी एकोणीस मार्च रोजी तिघांना ताब्यात घेतलं. आशिष कोरामी आणि सुखदेव मडावी यांचे प्रत्येकी सात हजार रुपये तर संजय कोरामी याचे बारा हजार रुपये उसने होते. पैसे परत देत नसल्याने त्यांनी संपत दुर्वाला कट रचून संपविल्याचं निष्पन्न झालं.